डोका फुटल पण हांडी नाही उठणार. डोका फुटल पण हांडी नाही उठणार.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
Guys, welcome back to my YouTube channel Shaurya Patil YouTube चॅनलवरती guys तुमचं स्वागत आहे. गाईज ना जस्ट मी ब्लॉग चालू केले. इथं बघू शकता काय वातावरण आहे आजचं. खूप सकाळच पाऊस पडत होता आणि आता पाऊस बंद झाला ना आणि आता आहे दही हंडी ना. आजच्या ब्लॉगमध्ये काय येणार तुम्हाला माहीत नाही. आणि जर आजचा ब्लॉग आवडतो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि बघा सकाळ सकाळ झाली, मला टाइमपास करायला उठवला आणि याकरता बघा गाईज अख्खं सॉल्व करून बघू.
आपल्याला तू भया आलशी झाल्या.
गाई सगळं करून टाकलं सॉल्व. आता यो आली म्हणा कटलवली गाईज. आणि सो गाईज चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
हे गाईज चला आता मी ब्लॉग कंटिन्यू वापस करतो. आणि गाईज बघू शकता इथे अंडी लावताना पहिले तर आणि घेतल्या अंडी. काय गाईज?
या ना दोरी ना चांगली.
गाईज आम्ही दोरी बघा, दोरी कुठे गेली? अशी दोरी आणले, अशी दोरी आणले, राहील का इथं?
मोठी
हा नाही आवर रे सगळं काय. सो गाईज बघू शकता ना इथे अंडी आम्ही बारीक तयार केले आणि तिथं इथं पहिल्यांदाही लावतो ना अंडी पहिले तर. सो गाईज बघू शकता और गाईज, सो गाईज सगळे हाय करा, हाय गाईज. मस्ती कर कुठे गेला स्वरूप, कुठे काय झाला? सो गाईज या पाठी ब्लॉग मध्ये स्वरूप कुठे काय झाला? यो गाईज लई काल उऱ्या मारत होतो मी, काल ब्लॉग ना काढला म्हणून बघू शकता. सो गाईज चला जातो आता आम्ही देवलात फायनली. तर रे वर्धन कोण आहे, कोण आहे? चला इथं आता जस्ट घेतलेली.
अरे आवाज नाही तुझा.
दूर नाही इथं जेवायला बनवतो. चला ना आता जस्ट भजन चालू आहे. फायनली बघू शकता हे आले निशान फडके. नाही तर यांची गँग घेऊन आले बघू शकता.
आता आम्ही
बरोबर ना गाईज यो त्यांचा कौशी सकाळपासून झाला टाइमपास करताना. अयो यांनी शाळा सोडली आमची. हांडी भरली नाही बघा, हात बी सुजून घेतले अख्खा. अभ्यास करायला नका फक्त बघा, अभ्यासचा विषयच नाही ना रे, तो बाद आहे ना विषय. गाईज बघू शकता जस्ट हांडी आणली वरती. गाईज बघू शकता ही लावताना ना आवरी आहे ना फुटली तर नाव डोका फुटल पण हांडी ना फुटणार, डोका फुटल पण हांडी ना फुटणार.
चालू का मी?
वर्धन वर्धन जा हात दे पकड जरा भाई. हांडी भरली नाही इथं बघा किती खुश झाल्या.
गाईज यो बघा कसे बुक्क्यान अंडी पडतं.
ना गाईज चालली.
गाईज बंकू बघा नारळ फेकतं, आता डोका फुटेल कोणचा तरी तो बघ.
निशान थांब. तो गाईज चला आता जातो इकडे. आता चालू डायरेक्ट मंदिरात. नाही गँग आलेली फॉरेला पण फुटली नाही. गाईज बघू शकता जस्ट आता इथे जेवण बनवायचं काम चालूच आहे. भात बनवले आणि गाईज इथं हांडी आता जस्ट वरती हांडी लावतोय. हांडी बी जस्ट गाईज लावतान इथं देवलान भजन चालू आहे.
आणि तिथला मेन माणूस बोलला तर हर्ष पाटील, वलवलीचा किंग.
हो.
अंडी सजवतायत सध्या.
आणि जस्ट आता दही हंडी सजवायचं काम चालूच आहे गाईज. जस्ट आता दही हंडी बांधायचं काम चालू आहे. आतीच दादा इथं बांधतो बघू शकता. नाही ती हंडी इथं बांधायचं काम चालू आहे.
आता फोटो काढायला आणि ते
गाईज जस्ट लावताना वरती.
पासून प्रॅक्टिस चालू आहे सकाळ सकाळपासून. यांचा आधी काय बाग मारली होती ना, आता जस्ट इथं वरती अंडी बांधायला गेले साहिल हे ऋग्वेद आहे. काय यांचं बघून हे वर्धन बघा बारीक पोरांच्या गेले बारक्या इकडे. तो गाईज बघू शकते अंडी इतकी पितळी आहे ना फुटेल. गाईज आहे कौशिक वरदान.
अरे मार्का कुठे तुम्ही उभं राहता कुठे इकडे
गाईज बघू शकता आता ही अंडी भरताना आता मी भिजलो तर माझा मोबाईल पण भिजेल. सो गाईज बघू शकता.
अरे लागली नाही पहिलेच पुरता.
सो फायनली गाईज जस्ट ती अंडी फोडली आम्ही ना, आता ही अंडी फोडतात बघू शकता. नाही हो तनू. गाईज बघू शकता आता यांची चालू आहे. ही अंडी गाईज जस्ट फोडली बघा. काय जो काय भाई गाईज बॉडी बघा कशी बनवली भाईने. गाईज पातळ दुखायला लागला, गाडी दुखायला लागले. नाही हो कौशिक टिंगल करतो आणि का बोल.
मला एवढं सांगत आहे.
काय ना काही जस्ट आता आरती चालू आहे म्हणत्या. गाई ज्याला काही कामाना बघा कमागत पासून टिंगल करतो माझी. हे आरती जा सर. गाईज फायनली गाईज बाला चढलेला आहे.
वेट बघू.
गोविंदा गोविंदा. गाईज, बघू शकता. गाईज, गॉगल घालून अंडी पडतो बघा. गाईज, बघू यांचं काय चाललंय. गोविंदा. गोविंदा. गाईज, फायनली अंडी फोडलेली आहे. आता काही जे पैसे टाकले आणि ते काढतात. होय. गाईज, फायनली चालला वरती पैसे काढायला.
गाईज, चला आता चप्पल घालतो. जा, जा, मी आहे. चला आता फायनली आम्ही चाललो. आता कुठे चाललोय भाई? चाललो चाललो मस्त पैकी.
काय एवढी बडी एक नंबर भाई, एक नंबर कुठं माझा हात बीत सगळं फुटलं.
गाईज, लईच लईच उजला. याचा पण हात बघा, काय हात दाखव. गाईज, लाल केलं. गाईज, कारून बोलतो शाळाने नारळ आणून दे यांना बोलतो. का जायचं? चला आता आणायला. कोण कारून ना? कारून तर उडा ऐकते कारून. काही झालं का कसं आहे अख्खं वाटलं मी तर तरी मी धावला. तलाव जायची काही रोड एकदम तरी इकडनं आता एकदम बंद झालेलं आहे.
महानगरपालिकेवाल्यांच्या ऐकत ना.
काही रोड बघा आमचा इथे तला पण आज दाखवतो तुम्हाला.
आज व फुगला का चोरले.
काय होईल ना?
उद्या पेपर फुगल्या.
गाई उद्या पेपर आहे.
पेपर आहे रे, अंडी बोलायला आता घरी तर अभ्यास करायला. कोणत्या म्हणा अभ्यास करून या बघ, नवीन आता तीन आलं ना.
सो गाईज, आता आलो तल्यावर चालत चालत मस्त की कारून बाई चालतं. चला मस्त की आंब्याची जाहिरात आमची चालव. गाईची राख्या सोडताना आता मला पण गाईची राख्या सोडायची आहेत. कोणचा गाईज बघू शकता तल्याम पाणी किती आहे आता यावेळेला. आमचा तला गाईज दरवेळेला मारतान पवाला तसं मासच मारताना बघा आत. गाई आणि तांडी भरली आहे म्हणतानी.
गेला पण तिकडं.
आ माझी माझी काप, माझी काप धर.
अरे नाही का आपण
काय जोरात लागतील. पकड म्हणा.
अरे पण तोड.
दे इथं पकड पकड म्हणा वरता डायरेक्ट काय काय पावर लागतं.
हे पण तोड, हे पण तोड.
काय धरा धर बघा हातान पावर बघा. दिसत आहे का?
आई हो, डोळे मारले सदा दिसत सगळं. ही तोड ना.
काय हात लाल झाला ना
बँड नको तोडू, बँड नको तोडू.
काहीच काय हात दुखतात तरी तोडत ना.
धर धर. गाई, तिकडे हात बघा काय लाल झाला. दोर थांब एक मिनिट. गाई सगळ्या निघल्या. चला गाई, आता जातो डायरेक्ट चालेल ठेवायला. गाई जरा या पुरवता राख्या. वर्धन इकडे, वर्धन नाही इकडे एक मिनिट.
ए, जास्त कोण नका जाऊ रे.
बघा आता लहान पोरे झाले आज. तो गाई चला, आता फायनली आम्ही आलो. नाही बघा भिस्त.
A few moments later.
So गाई चला, आता फायनली आलो तर आम्ही तल्यावशी आणि मस्त फ्रेश झालो आणि आता डायरेक्ट जातो मी देवलात. चला, देवलात गेलो भेटतो. तनू बघा कसा जेवता.
A few moments later.
Finally guys, आता जस्ट आता मी आज थोडा आता जस्ट बघू शकता, दाखवतो आता जस्ट मागासपासून मी जस्ट इतकाच अभ्यास ठेवलेला आहे. बघू शकता, अभ्यासच करत होतो मी, पण जरा विचार झाला का ब्लॉग चालू करतो आता. आणि आता जस्ट वाजले 7. नाही काही जिथं बघू शकता, आज पावसाने पावसाने काही फुल याद करून ठेवलेलं आहे. सकाळपासून पाऊस पडतो सकाळपासून. माझी इथं स्कूटी आहे. सकाळपासून टाइमपास चालले हे बघा, काय पण काही पण करतं इकडे. ना काही गाडी धावायची मशीन आता जस्ट रिपेअरिंग वापस करून आणले. काय झालं का माहीत ना. ना गाईज, आणि सकाळूच आहे ना कोणचा तरी डोका फोडला असता पहिले. वर्धन, तुम्ही ब्लॉग बघा पूर्ण. जेव्हा वर्धन जेव्हा अंडी फोडली ना, जेव्हा वर्धननी जेव्हा काय द्यायचे पहिले, वर्धननी काय पहिले याची बुक्की दिली, या बुक्की बोलते याची बोलता हंडीची बुक्की दिली. नंतर याने काय केलं, नारळ होता बरोबर गाईज, तो नारळ खालती ठेवायला पाहिजे.
अरे पाय लावला तर मी काय करू? मी असं असं गेलो, असं घेतला.
गाईज, अरे यांनी काय केलं माहिती का गाईज? आणि हंडीवर नारळ फोडला, बारा कोणच्या डोक्यावर लागला, डोक्यावर लागला असं कोणचा नारळच झाला असं डायरेक्ट.
अक्का पट्टा फुल डायरेक्ट टॉम.
गाईज, याला काही काम ना त्याला. गाईज, माझा मी अभ्यास करतो.
अभ्यास करतो.
गाईज, उद्या आणि काय माहिती काय गाईज विषय, पहिले तर उद्या गाईज पेपर आहे याचा.
मराठी मराठी.
लई हुशार आहे गाईज, लई हुशार आहे वाटतं.
मराठी मराठी.
लई हुशार आहे गाईज, लई हुशार आहे वाटतं.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हे बघ, तो बघ.
गाईज बघा काय पुस्तक बघा, ही बॅग इकडं, पुस्तक तिकडं आणि यो इकडं. काय गाईज, याला काही समजत नाही तरी सांगा, कमेंट करा याच्यावर. जरा अभ्यास कर बरं.
कमेंट करून काय फायदा होणार तुम्हाला?
कारण की तू तसाच आहेस ना. हा, पण तुला लाजरा पेपर आहे ना, तू दही अंडी भरतो ना, एकेचा नारळ डोका भरतोस.
अंडी नको पडू, पाणी.
तो गाईज चला, मी करतो अभ्यास, तोपर्यंत ब्लॉगमध्ये.
अभ्यास नाही करता.
हा.
काही आठवण पाठ घेऊन अभ्यास नाही करता.
हा.
काही आठवण पाठ घेऊन.
गाईज, काय टिंगल करतोय हो नासा पट्टा घेतला असं काय काय माहीत. चला काही याच्या नांदी काही लागून फायदा ना. माझे पहिले अभ्यास करतं, मग तुम्हाला मी भेटतो. तोपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू या. बघ काय काय चालले. सो गाईज, चला आजचा ब्लॉग इथे एंड करायची वेळ आली. आणि गाईज, संपूर्ण माझा ब्लॉग बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा गाईज. आणि चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि गाईज, जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच सबस्क्राईब करून जा तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला. चला, जय ॲग्री, जय कोली, बाय.